हाय फ्रेंड्स, आज आपण केळफुलाची भाजी ही रेसिपी पाहणार आहे. गावाला गेली होती, तिथं बाजारात गेलो होतो. फुल केळफूल बघितलं, मोह आवरला नाही घेण्यासाठी. आली फूल घेऊन, पण मला कामामुळं जरा वेळ मिळाला नाही, त्यामुळं फ्रीजमध्ये होतं ते चार पाच दिवस, त्यामुळं थोडंसं कलर बदलला आहे. हे बघा, आपण अशा प्रकारे पूर्ण त्याचं ते वरचं पाणी ते काढायचं आहे. त्यानंतर ही फुलं काढून घ्यायची आहेत. खूप सुंदर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे मैत्रिणींनो, कुठे स्किप करायचं नाही, म्हणजे तुम्हाला केळफुलाची भाजी कशी बनवायची ते तुम्हाला कळेल. मी माझ्या मामींना विचारली कशी बनवायची, त्या नेहमी बनवतात. हे बघा, अशा प्रकारे आपण साफ करायचं आहे. अशीच केळी तयार होतात बघा, असा केळीचा घड, त्याची फुलं आहेत ही अशा प्रकारे मी काढून घेतली. तुम्हाला ती साफ कशी करायची ती दाखवते बघा. त्याचा जो पांढरा भाग आहे बघा, वेगळा दिसतो. हे बघा, असा पारदर्शक दिसतोय बघा, तो काढायचा आहे. आणि मधला दांडा जो आता थोडासा काळपट दिसतोय, पण जेव्हा ते फुल फ्रेश असतं तेव्हा ते वेगळा दिसतो, पण आणि वरती थोडंसं गोल असतं, त्यामुळे लक्षात येतं तुमच्या साफ करताना. बघू शकता आपण, दुसरं फुल पण दाखवती आहे. हे बघा, असं हे बघा इकडं पांढरं आहे, ते काढायचं आहे. आणि जो मधला दांडा आहे तो काढायचा आहे. तो जर तुम्ही नाही काढला तर भाजी कडू होते, त्यामुळं साफ करायला थोडासा वेळ लागतो मैत्रिणींनो. पुन्हा एक फूल दाखवते बघा तुम्हाला. हे बघा, असं पांढरं पारदर्शक आहे, ते काढायचं आहे. आणि मधला जो दांडा आहे तो काढायचा आहे. का भाजी साफ करायला जरा वेळ जातो, पण भाजी खूपच स्वादिष्ट होते. हे बघा, असं केळाचा घड तयार होतो. ते आपण केळाचं फूल आणलं आहे. खूप दिवसाची इच्छा होती माझी, मिळालं फूल, म्हणलं चला आपण छान अशी त्याची भाजी करूया. आपल्याला मी खरं तर मैत्रिणींना पहिल्यांदाच खाती आहे, कधीच खाल्ली नाही, कारण आमच्या इकडे असं काही मिळतच नाही फुलं वगैरे, केळ फुल वगैरे, कारण आम्ही शेतकरी नाही आहोत. हे बघा, अशा प्रकारे आपण साफ केले. आतमध्ये बघू शकतो आपण, आतमध्ये हे बघा अशा पूर्ण असं पांढरं असतं. जेव्हा ते ताजं फुल असतं की नाही, तसं पूर्ण पांढरं असतं. मला जरा वेळ गेला, कारण त्याला साफ करायला खूप वेळ हवा होता आणि तेव्हा माझ्याकडे एवढा वेळ नव्हता, म्हणून मी थोडंसं फ्रीजमध्ये ठेवलं. हे बघा, जी कोवळी फुलं होती ती मी साईडला काढून ठेवली आहे, त्याची वेगळी रेसिपी बनवणार आहे. आणि जी फुलं आहेत पूर्ण फुललेली ती साईडला ठेवणार आहे, त्याची भाजी बनवणार आहे. हे बघा, त्याचे आपण जे भाग नको होता, हे बघा पारदर्शक, आणि हे त्याचा दांडा ते काढला आहे पूर्ण फुलांचा. खूप वेळ गेला मैत्रिणींनो.
पण खायचं आहे म्हटल्यावर मेहनत ही करावीच लागणार, बरोबर आहे की नाही. त्यासाठी आपण साहित्य घेतलं, एक कांदा घेतला, एक टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतली आणि लसूण खोबरं आणि कोथिंबीरीची पेस्ट बनवली. मी जे मधला भाग होता तो पण चिरून घेतला आणि तो पण बघा शिजायला ठेवला आहे. आणि जी आपण पानं फुलं घेतली होती ती पण मी चिरून पाण्यात ठेवली होती आदल्या दिवशी. मला मामी बोलल्या होत्या आदल्या दिवशी पाण्यात ठेव म्हणजे ती कडू लागणार नाही, त्याचा जो चिकटपणा आहे तो निघून जाईल. आणि हे बघा अशा प्रकारे आदल्या दिवशी मी सगळं साफ करून चिरून ठेवलं होतं फ्रीजमध्ये. <clears throat> नंतर आपण एक पाण्याला उकळी आणणार आहोत आणि ते जे पाणी आहे ते टाकून देणार आहोत, म्हणजे जो भाजीचा जो उग्रपणा आहे तो कमी होईल. खूप सुंदर आणि शिजायला पण वेळ लागणार नाही त्याला. त्यासाठी बघा आपण प्रथम पॅनमध्ये तेल टाकलं आहे. तेल छान गरम झालं की मोहरी टाकली आहे. मोहरी छान तडतडून द्यायची. त्यानंतर आपण त्यामध्ये जिरे टाकणार आहोत. जिऱ्याने खूप सुंदर स्वाद येतो. छान अशी जिरे मोहरी तडतडून द्यायची. नंतर आपण त्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला टाकणार आहोत. तुम्हाला कांदा जास्त प्रमाणात हवा असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण कारण ही भाजीच खूप प्रमाणात होते. कारण आमच्याकडे कधी बनवत पण नाही आणि कोणी खाल्ली पण नाही, तर मग घरातली सगळी खातील की नाही ही शंका, म्हणून मी थोडाच कांदा टाकला आहे. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण तो परतून घ्यायचा आहे. खूप सुंदर व्हिडिओ कुठेही मैत्रिणींना स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. त्यानंतर आपण जो टोमॅटो चिरून घेतला होता तो टाकायचा आहे. तुम्हाला जर असा टाकायचा नसेल तर तुम्ही प्युरी बनवून पण टाकू शकता. छान असं आपण परतून घेणार आहोत. खूप सुंदर भाजी खरंच मैत्रिणींनो मी केली ना तर खरंच खूप छान लागली. त्यानंतर आपण जे लसूण खोबरं आणि कोथिंबीर बारीक केली होती बिना पाण्याचं कोरडं वाटून, ती छान असं परतून घेणार आहोत. भरपूर लसूण घेतला होता मी, कारण आता जरा स्वस्त झाला आहे, त्यामुळं छान लसणाने खूप छान चव येते. छान असं आपण परतून घ्यायचं आहे. नाही आणि जरी महाग होता ना तरी मी वापरत होती लसूण, फक्त प्रमाण कमी होतं, कारण चव ती चवच बघा. करायचं आहे ते खाल्लं केलं तर व्यवस्थितच करायचं, नाही तर करायचं नाही, हा माझा स्वभाव आहे मैत्रिणींनो. छान असं आपण परतून घेतलं आहे. त्यानंतर माझा जो घरगुती मसाला आहे तो टाकला आहे, त्यामुळं मी दुसरं काही टाकत नाही. तुमचं धने धणेपूड नाही, जिरेपूड नाही किंवा दुसरा गरम मसाला वगैरे नाही. आणि रंग येण्यासाठी लाल तिखट टाकलं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकली. अजून तरी कोथिंबीर भरपूर स्वस्त आहे, तर मग खायची, स्वस्त आहे तोपर्यंत जास्त प्रमाणात नसेल तेव्हा चालतंय. मग असं छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे शिजवून घेतले होते फुलं ती मी पाणी काढलं आहे आणि ती टाकत आहोत. आपण फुलं शिजवून घेतल्यामुळं अजिबात वेळ लागणार नाही, पटकन होणार आहे भाजी. खूप सुंदर लागते. तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा तांदळाची भाकरी चपातीबरोबर खाऊ शकता. एवढी सुंदर भाजी चवीला खूपच सुंदर लागते. करून बघा मैत्रिणींनो. आणि रेसिपी आवडली तर पटापट लाईक करा आणि तुझ्या तुमच्या मित्र मैत्रिणींना फॅमिलीमध्ये शेअर करा. कशी झाली ती मला कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही अजून नवीन असाल ना तर तुम्ही सबस्क्राईब करायचे. आणि मी छोटी वाटी हरभऱ्याची डाळ भिजत घातली होती, ती टाकली आहे. तुम्ही जर हरभरे अख्खे शिजवून टाकले ना तर खूपच सुंदर चव लागते, कारण हरभऱ्याच्या डाळीने चव छान लागते. त्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ टाकत आहोत आणि छान असं परतून घेणार आहोत. आणि नुसतं सबस्क्राईब करून मैत्रिणींनो थांबायचं नाही, तर बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रेस करायचं, म्हणजे तुम्हाला माझ्या ज्या नवीन नवीन रेसिपी आहेत त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. आणि माझ्या साध्या सोप्या आणि वेगळ्या अशा रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील आणि करायला पण तुम्हाला सोप्या जातील अशा सुंदर रेसिपी बघायला मिळतील आणि तुम्ही त्याचा आस्वाद घ्याल. अशा प्रकारे आपण छान असं परतून घेतलं आहे आणि पाणी टाकणार आहोत थोडंसं, कारण आपण डाळ घातली आहे. तुम्ही जर डाळ शिजवून घेतली तर थोडासा पाण्याचा वापर केला तरी चालेल, कारण डाळ शिजली शिजायला हवी आहे म्हणून थोडंसं मी पाणी टाकलं आहे. अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. छान असं आपण उकळी येऊन देणार आहोत. खूप सुंदर वास तर एवढा सुंदर येतोय ना, अप्रतिम. म्हणजे मी खरंच मैत्रिणींनो पहिल्यांदाच खाती आहे केळफुलाची भाजी, पण खूप सुंदर झाली आहे. वास तर खूप छान येतोय. छान असं उकळी आली की आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. पाच मिनटं छान मंद गॅसवर आपण डाळ आणि फुलं आहे ती छान शिजवून घेतलीत बघा. हे बघा, तुम्हाला जर अशा प्रमाणात जर अशा रसा एवढा हवा असेल तर करू शकता, पण मी पूर्ण कोरडी केली आहे. बघू शकता आपण पूर्ण कोरडी केली. छान असं आपण त्याच्यावरनं कोथिंबीर सर्व करत आहोत. चला मग मैत्रिणींनो, पटापट पटापट लाईक कमेंट्स करा. रेसिपी आवडली तर शेअर करा, छान छान कमेंट करा. मस्त रहा, स्वस्त रहा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.